आजचा हा महाराष्ट्र टाइम्स पेपर आहे. महाराष्ट्र टाइम्स पेपर वाचत असताना मला एका बातमीनं माझं लक्ष वेधलं गेलं. कदाचित ती बातमी काय आहे हे तुमच्यापुढे दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि शेजारी ती बातमीचा मी स्क्रीनशॉटही तुम्हाला दिलेला आहे. बातमी असे सांगते की नीट परीक्षेत कमी गुण मिळाल्याने केला होता मुलीचा खून. आता ही घटना महाराष्ट्रातील आहे, सांगली जिल्ह्यातील आहे, आटपाडी तालुक्यातील आहे. त्यापेक्षा मला वाटतं आपल्या अतिशय जवळची आहे, घराघरामध्ये समाजात घडणारी घटना आणि तिचं प्रतिबिंब मला वाटतं या बातमीतून दिसून येतं. एखाद्या विशिष्ट परीक्षेमध्ये जरी ही नीट परीक्षा जरी घेतली असेल, सीईटी असेल, नीट असेल, जेईई असेल, I I T असेल, I S असेल, I P S असेल, अपेक्षापेक्षा कमी गुण मिळाल्यानंतर मुख्याध्यापक वडिलांनी आपल्या सोळा वर्षीय मुलीचा लाकडी खुंट्यानं मारून खून केल्याची एक धक्कादायक बातमी ही सर्वांच्या समोर आली आहे. ही घटना फक्त एका मुलीचा मृत्यू नाही, तर ती आपली शिक्षण पद्धती, अपयश न स्वीकारणारी मानसिकता आणि अपेक्षांचं ओझं याचा आरसा आहे. अतिशय वेदनादायक, कुठेतरी अंतर्मन हादरवणारी घटना. परीक्षेमध्ये गम कमी गुण मिळाल्यानं एक पिता आपल्या मुलीचा जीव घेतो, ही केवळ त्या मुलीपर्यंत सीमित राहत नाही. आपली संपूर्ण शिक्षक शिक्षण व्यवस्था, पालकांच्या अपेक्षांचं विकृत वळण याची एक भीषण आठवण देते. एक प्रमाणित करिअर काउन्सिलर म्हणून मला यावर खूप खोलवर प्रतिक्रिया द्यावीशी वाटते आणि ही केवळ प्रतिक्रिया नसून पालक, शिक्षक आणि समाजापासून एक मनापासून घातलेली साद आहे. गुण हे संपूर्ण आयुष्याचं मोजमाप कधीच असू शकत नाही. एक उदाहरण देतो साधनाचं. दहावीमध्ये पंच्याण्णव टक्के गुण मिळवले, तिच्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास होता, मेहनत होती, स्वप्न होतं डॉक्टर होण्याचं. मात्र एका परीक्षेमध्ये अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाले आणि वडिलांनी तिच्या कष्टापेक्षा अपेक्षा मोठी ठरवली. ही अपेक्षांची गळचेपी मुलांवर घातक परिणाम करू शकते. मला वाटतं ह्या घटनेवरून आपल्याला स्पष्ट दिसून येतं. पालकांनी कुठली गोष्ट समजून घेतली पाहिजे. मुलं परीक्षेला बसतात, अपयशाला नव्हे. अपयशाला अपमान समजायची वृत्ती बदलायला हवी. माझं स्वप्न माझ्या मुलांनी पूर्ण व्हावं, पूर्ण करून द्यावं ही वृत्ती फेकून देणं, मुलांचं आयुष्य त्यांच्या आवडीनुसार, त्यांच्या क्षमतेनुसार घडू देणं मार्क्सपेक्षा महत्वाचं आहे. मानसिक स्वास्थ्य. सततचा तणाव, तुलनाच तुलना आणि आत्मविश्वास हे आत्मविश्वास कुठेतरी गमावतात. शिक्षक आणि शाळांचं भान, शाळा म्हणजे फक्त एक अभ्यास आणि अभ्यास करण्याचं ठिकाण असावं, स्वप्न घडवण्याचं व्यासपीठ असावं. शिक्षकांनी गुण मिळवून देणं हे केवळ एकमेव उद्दिष्ट न ठेवता मुलांची जीवन कौशल्य, विचारशक्ती आणि आत्मभान वाढवण्यावर भर द्यावा. या शाळेमध्ये मुलांच्या भावना समजून घेतल्या जाव्या. सोळा वर्षाची मुलगी डॉक्टर होण्याचं स्वप्न घेऊन ती जगत होती. एका क्षणी वाटलं की ती अपयशी ठरली वडिलांना. दुसऱ्या क्षणी तिचे वडील जे शिक्षक आहेत, मुख्याध्यापक आहेत, त्यांनी तिच्या शरीरावर एवढा राग काढला, त्या शरीरावर, की त्या बालकाचा जीव गेला. ती जर रात्र त्या ठिकाणी कुणाला तरी समजून घेता आली असते, तिने समजून घेण्याचा प्रयत्न केला असता, एक समजदार संवाद जर घडला असता, तर आज चित्र वेगळं होतं. माझा सल्ला पालक आणि शिक्षकांना हाच असेल, मुलांचं असणं महत्वाचं आहे, त्यांचं परफॉर्म करणं नाही. मुलांशी बोला, त्यांना ऐका, त्यांना चुका करू द्या, कारण ते यशाच्या वाटेवरचे टप्पे आहेत. तू काहीच करू शकत नाही हे शब्द कधीही पालकांनी उच्चारू नयेत. गरज असेल तर CareerCounselling घ्या, कारण त्यातून मुलांचं योग्य मार्गदर्शन आणि मनोबल मिळतं. एक पालक, एक शिक्षक यांचं खऱ्या अर्थानं यश म्हणजे मुलं जिवंतपणे स्वतःचं आयुष्य जगतायत हे पाहणं. आपण मार्कांची शर्यत थांबवली नाही तर अजूनही अशा घटनांची पुनरावृत्ती होणार आहे. मुलांना घडवा, मुलांना मोडू नका. स्वप्नांची जोपासना करा, पण जबरदस्ती नाही. या साधनासाठी एक श्रद्धांजली ही जरूर असू द्या आणि हजारो साधनांसाठी ही माझी मनापासून साथ आहे. एक सर्टिफाईड करिअर काउन्सिलर, एक समुपदेशक म्हणून काम करत असताना मला वाटतं माझ्या व्यवसायापलीकडे ज्यावेळेस अशा घटना घडतात, आज जे साधनाबाबत झालं, पालकांच्या ज्या काही अपेक्षा होत्या, मला वाटतं या छोट्याशा व्हिडिओमधून या अपेक्षांचं ओझं आपल्या त्या सोळा वर्षाच्या बालकावर नको आहे. व्हिडिओ छोटासा आहे, पण संदेश पालकांना देतोय, शिक्षकांना देतोय आणि आमच्यासारख्या करिअर काउन्सिलरला देतोय. गुणांच्या पलीकडे एक खूप मोठं जग आहे. ते जग पाहण्याची दिशा त्या मुलांना त्या विद्यार्थ्यांना देणं हे आपलं शिक्षक, पालक आणि करिअर काउन्सिलरचं सर्वात महत्त्वाचं काम आहे. ही मुलं आज आपल्या कुटुंबाची, आपल्या समाजाची, आपल्या देशाची असेट म्हणून जर आपल्याला वापरायची जर असेल तर आपण त्यांना समजून उमजवून घ्यायला पाहिजे. आपल्या अपेक्षा कुठेतरी प्रमाणित असणं गरजेचं आहे. धन्यवाद. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, कारण या गोष्टी शेअर केल्यानंतर विचारामध्ये परिवर्तन जरूर होतं. पेपरमधील बातम्या केवळ निगेटिव्ह नसतात, यातून आपण काहीतरी पॉझिटिव्ह घेणं गरजेचं असतं. हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. पुन्हा एकदा. धन्यवाद.